महसूल मंत्र्यांचा जाहीर निषेध. आदिवासींच्या जमिनी.
नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आरक्षणाच्या लढाईसाठी आता मराठा, ओबीसी पाठोपाठ आदिवासी समाज देखील पुढे आलाय. अनुसूचित जमातीच्या आरक्षणात इतर समाजातील घटकांची घुसखोरी थांबवण्याच्या मागणीसाठी आज राजगुरुनगर शहरात आदिवासी बांधवांचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. बंजारा, धनगर व इतर समाजानं अनुसूचित जमाती आरक्षणाची मागणी केल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. आरक्षण बचाव, आदिवासी बचाव, आदिवासीमध्ये घुसखोरी बंद करा, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा जोरदार घोषणा देत आदिवासी बांधवांनी मोर्चातून शक्ती प्रदर्शन केलं. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हुतात्मा राजगुरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. राजगुरुनगर शहरातून निघालेल्या मोर्चामध्ये तालुक्यातील विविध भागातील आदिवासी बांधव, महिला व मोठ्या प्रमाणात तरुण व विविध समाजातील रिपीट व विविध सामाजिक संघटना मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातात फलक, बॅनर घेऊन घोषणा देत निघालेल्या या आक्रोश मोर्चात महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. अनुसूचित जमातीच्या आरक्षणात होणारी कोणतीही घुसखोरी ही सहन केली जाणार नाही. सरकारनं या बाबतीत स्पष्ट भूमिका घ्यावी, अन्यथा संघर्ष उभारला जाईल, असा इशाराही मोर्चाच्या निमित्तानं देण्यात आला. त्यानंतर मोर्चाची सांगता तहसील कार्यालयात करण्यात आली. यावेळी तहसीलदार प्रशांत बेंडसे यांना निवेदन देण्यात आलं. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.